नमस्कार सर, यूट्यूब फॅमिली सर्वांना नमस्कार, सर्वांना स्वागत करतो. तर चला, गुड नाईटची वेळ झालेली आहे. तर आता मला वाटते 9 वाजाय आलेले आहेत, तरी आमचे व्यायाम चालूच आहे. आपला विद्यार्थी अमोल, आपलं अमित, ह्यो माझा विद्यार्थी त्यो, त्याचा विद्यार्थी यो. बघा, तर बघा इथं उभा आहे. व्यायाम बियाम झाला आहे सगळ्यांचा. तर बघा, कॉलेजला इथे. तर चला, आता आताच आपण जिम घेतलेला आहे. तर व्यायाम पण पोरांनी खूप चालू केलेला आहे, गावात चालू आहे. खास करून माणसं म्हणजे कसं आहे माहिती का, लातो से बात बातो से काय म्हणते का नाही त्याला, काय म्हणते त्याला रे?
लातो की भूत बातो.
हां, लातो की भूत बातो से नाही मानते आपला विद्यार्थी म्हणते, ती बरोबर आहे. आलेली आहे, एकेकाची वेळ आलेली आहे आता जवळच. आपण काय सांगून बघत नाही. जाऊ, तुम्हाला माहीत आहे, जोपर्यंत आपण शांत बसतो तोपर्यंत शांत असतो आणि जर एकदा आपण खवळलो तर त्याचा विषय काय होतो तीच माहीतच आहे. आणि आली ते आता एक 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 नंबराला यायला लागली ती, तर तुम्हाला मी सांगेनच. ते सगळे विद्यार्थी म्हणते ते पळत आले ते आपल्यापाशी, का बोलायला लागलायस म्हणून. हो, ह्यांना खरंच आहे. म्हणजे कसं बोलून माणूस ऐकत नाही. आजकाल तीच आहे ट्रेंड बरं का. जिथले तिथं मार्क कसं नाही, गणितमध्ये सांगा, कुठं सायन्समध्ये सांगा, मार्क बसली तरच त्याला सर्व्हिसला घेतात. ही खरं आहे ना? मग तीच करायचं आहे आपल्याला आता. तर आले ते आता सर्व्हिसच्या मापाला आलेलं आहे ते. मला अजून डिटेल माहीत नाही, डिटेल मला उद्या कळेल सगळे डिटेल. डिटेल कळल्यानंतर ना त्या विद्यार्थ्याला बोलवून घेतो वाईस. त्याचा लय दिवस झाला चिव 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 चिवपणा चालू झाला आहे. माझ्या बहिणीचा हीच आहे ती, काय त्या ही माझ्या शेजारच आहे गाव, माझ्या बारक्या बहिणीचंच गाव आहे ते. तर हाय कार्यक्रम करायचा आहे आता. हा, नाही, तुम्ही का बसा वाईस, शांत राहा. मित्रमंडळ पळत यायला लागले, ते म्हणते ते काय चालले बघावं. तर ते व्यायाम तुम्ही म्हणलं वाईस व्यायाम करा, म्हणलं शांत करा, तुमचं काय विषय नाही, तुम्ही शांत करा. जिथं विषय गंभीर तिथं आहे तीच घे शेवटी सगळे आपले. हां, तीच घे बा गंभीरमध्ये. जिथं विषय गंभीर तिथं शेवटी आहे सोडा, त्याचा काही विषय नाही. आणि आपलं काय हे नाही, म्हणजे आपल्या म्हणजे आपण सांगून काय असं तोंडात सांगून काय फायदा नाही सोडा. ती येईलच मस्त. मला वाईस कानावर आलं आहे आज, बघू उद्या पूर्ण कानावर आलं का नाही, मग त्याला ABCDचा पार्ट काय असेल ते आपण मग शिकवू. बारक्या मुलांना कसं शिकवायचं तसं शिकवू आपण, काय विषय नाही. ती तसल्या बाबतीत आपल्याला शिकवायला लय जमतं बरं का. आपल्याला गणित आणि दुसरी गोष्ट इंग्रजी बिंग्रजी काय जमत नाही, पण ABCD ही शिकवायचं म्हटलं तर बऱ्यापैकी जमतं, एकदम मस्त जमतं. त्यामुळं चला, आता संध्याकाळची वेळ झालेली आहे, तर असू द्या. ती जर केलं तर हो का, शेवटी बहीण भाऊ आम्ही एकच होणार. भांडणं झाले काय झाले तर आम्ही शेवटी एकच होणार. किती जर काय झालं झालं तर आम्हाला एकच व्हायला लागतं, होणारच. आणि हे असते नवकी पण असते ती मध्ये, तर त्याचा पण आता बघू कार्यक्रम बरोबर करायला लागेल, काही विषय नाही.
तर चला, उद्याच्या पुढल्या व्हिडिओ तुम्हाला नक्कीच भेटतो. काय असेल ते काय नाही सर्व सगळं सांगतो डिटेलमध्ये. सांगायचं ना आता, आता सांगत नसतो मी व्हिडिओ तर खूपच म्हणजे सांगायचा विषय हो, विषय म्हणजे सांगायचा खूप कमी केला आहे बरं का. आपलं एकच असतं, काम असतं आणि व्यायाम करणं. आणि एक 15-20 पोरं आहेत आपले जिममध्ये, फक्त त्यांना ट्रेनिंग देणं वगैरे सगळं व्यवस्थित चालू आहे. आणि त्यात हे असलं घुसतं का नाही, मग ती घुसलेलं ती परिणामापुढं काय होतं काय ते आपल्याला म्हणजे घेणं देणं काय नसते. तर चला, पुढल्या व्हिडिओ सर्वांना भेटतो. धन्यवाद, नमस्कार, गुड नाईट.